वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लुंबिनी कॉटन इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड एमआयडीसी किनवट येथे कापूस खरेदी शुभारंभ. दिनांक 16/11/2025 रोजी लुंबिनी कॉटन इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड एमआयडीसी किनवट येथे कापूस खरेदी शुभारंभ करण्यात आलाय. शुभारंभ कार्यक्रमास किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय भीमराव केराम साहेब यांचे सुपुत्र क्रांतिचरण भीमरावजी केराम साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला कृषी उत्पन्न बाजार समिती किनवटचे सभापती गजानन पाटील मुंडे व कृषी उत्पन्न बाजार समिती किनवटचे संचालक बालाजी बामणे तसेच जिल्हा परिषद नांदेडचे माजी उपाध्यक्ष समाधान भाऊ जाधव, माननीय श्री डॉक्टर निरंजन केशवे, श्री बंडूजी नाईक, बाळासाहेब देशमुख, उकंडराव जाधव, संचालक मारुती भरकड, अनिल मेश्राम, प्रशांत मोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती किनवटचे सचिव रवी राठोड, कृषी उत्पन्न बाजार समिती माहूरचे माजी उपसभापती विलासरावजी गावंडे तसेच संतोष महल्ले, स्वप्नील भाऊ, अभिजित जाधव, गौतम काणिंदे, विजय पोलसवार उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला असून परिसरातील सर्व शेतकऱ्यांना कापूस विक्री आणण्याचे आवाहन गौरव विलासराव गंधे तसेच राजकुमार मोतेराव, स्वप्नील पावडसिंगे, राजरत्न पंढरी काणिंदे, संघ राजरत्न काणिंदे यांनी केले आहे. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी माहूर तथा किनवट तालुक्यातील संपूर्ण सर्वच पक्षीय नेते मंडळी, खरोखरच आत्ता अगोदरचे वक्ते बोलल्याप्रमाणे गंधे कुटुंबाचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. अतिशय चिकाटी, जिद्द, मेहनत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या
प्रार्थना करतो. मी संतोष शेषराव गंधे. खरं तर आमचं कुटुंब हे शेतकरी वर्गातून येतं. आमचा मूळ व्यवसाय शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांचे सुख दुःख आम्ही खूप जवळून पाहिलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना लाभ व्हावा, शेतकऱ्याच्या भावांना, शेतकऱ्याच्या मालांना योग्य भाव मिळावा, यासाठी आम्ही या
त्याचबरोबर या इंडस्ट्रीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आलेले सर्व परिसरातून आलेले शेतकरी, या इंडस्ट्रीच्या उद्घाटनाच्या प्रसंगी शेतमाल विकण्यासाठी आलेले शेतकरी बंधू आणि भगिनी, किनवट तालुक्याच्या विकासाच्या पाया रचत असताना ह्या इंडस्ट्रीचं इथं आज उद्घाटन ज्या पद्धतीनं झालं, अतिशय आनंद होत आहे की शेतकऱ्याची जी दैना अवस्था आहे, शेतकऱ्यांसाठी ज्या पद्धतीनं इंडस्ट्रीत असल्यानंतर शेतीमालाला योग्य भाव मिळाला तर शेतकरी कुठंतरी जगेल. त्या
कानिंदे भाऊ ही इंडस्ट्री उभी केलेली आहे. या उद्घाटन प्रसंगी आलेले सर्व पाहुणे मंडळी, शेतकरी बांधव आणि भगिनींनो, खरंच शेतकऱ्याचा हितासाठी गांधी परिवार जे स्वप्न साकारलेलं आहे, खरंच कोणत्याही असा शब्द नाही की त्यांना अभिनंदन करावं असं, कारण कास्तकाराचा कोणी म्हणजे विचार करतो आणि
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.